नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक पुरी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज मॅकियावेलीची एक गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला. मॅकीयावली हा सोळाव्या शतकातला इटलीमधला एक मुत्सद्दी होऊन गेला. म्हणजे असं निदान लोक त्याला समजतात किंवा तोही स्वतःला समजायचा की तो एक मुत्सद्दी आहे म्हणून, स्टे स्टेट्समन ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, राजकारण धुरंधर असे म्हणू शकतो किंवा काही लोक त्याला धूर्त, लबाड असेही म्हणतात. तर या माणसाने एक पुस्तक लिहिलं होतं प्रिन्स नावाचं, राजा. आणि त्या काळात युरोपमध्ये मध्ययुगीन काळ होता तो, आणि सारे बहुत राजे होते इकडे तिकडे सारे सरदार वगैरे. आणि त्या लोकांना लोकांवर राज्य करण्यासाठी, आपल्या शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी एक नीती हवी होती. तर ही नीती म्हणजे जसं आपल्याकडे चाणक्य नीती आहे तशी ही मॅकियावेलीची नीती त्या काळात प्रसिद्ध झाली. चाणक्य नीती काही जगभर पसरली नाही तेवढी, पण मॅकियावेलीची नीती फार लवकर जगभरात पसरली. त्याचं कारण ती नीती नाही, ती अनीती आहे. बरोबर आहे, अनीती. नीतीनं कसं वागायचं नाही, म्हणजेच अनैतिकपणे कसं वागायचं याचा सर्व धडा त्या माणसाने त्यात दिला आहे मॅकियावेलीने. आणि मॅकियावेलीचे शिष्य त्या काळात, त्याच्या आधी होते, त्याच्या काळात होते आणि त्याच्यानंतर अजूनही आहेत. आणि सध्याच्या काळातले त्याचे अत्यंत लाडके शिष्य म्हणजे रशियाचा पुतीन, आपला अमेरिकेचा ट्रम्प तात्या डोनाल्ड, त्याच्यानंतर नॉर्थ कोरियाचा किम जोंग उन दुसरा, चीनचा शी जिनपिंग, तसंच तुर्कस्तानचा एर्दोगान आहे, त्याच्यानंतर सिरियाचा आहे असद, नेतन्याहू, त्याचंही नाव घ्यावं लागेल, आणि अर्थातच आपला भारताचा मोदी. तर मोदी हा मॅकियावेलीचा शिष्य कसा आणि बाकीचे लोक कसे शिष्य हे तुम्हाला सांगतो. एक पुस्तक आहे मानवजातीची कथा, हे हेनरी थॉमसाचं मूळ पुस्तक आहे. त्याचं साने गुरुजींनी अनुवाद केला मराठीमध्ये, साधना प्रकाशनानं काढलं हे पुस्तक. कधी मिळालं तर नक्की वाचा. मानवजात किती घाणेरडी होती, त्या घाणेरडी म्हणजे तिचं कसं काय प्रगती म्हणा किंवा अधोगती म्हणा ती झाली, त्याचा उल्लेख आहे या पुस्तकामध्ये. मॅकियावेलीची दहा सूत्र याच्यामध्ये दिले, जी सारा जगभर प्रसिद्ध आहे. आणि मगाशी ज्यांची नावं घेतली, ज्या महापुरुषांची, त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांच्या जीवनात हे सूत्र कशी आढळतात वागण्या बोलण्यातून, ते तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामुळे हा अभ्यास करण्याचा विषय आहे. तर तर पहिलं सूत्र आहे त्याचं, स्वतःचा फायदा पहा. तुमच्या लक्षात आलंच असेल, मोदींनी स्वतःच्या फायद्याशिवाय दुसरा कोणाचा कधी फायदा बघितलेला आहे. लोकांचा फायदा नाही, देशाचा फायदा नाही, पक्षाचा फायदा नाही, त्यांना फक्त स्वतःचा फायदा बघायचा असतो.
स्वतःशिवाय दुसरा कोणाला मान देऊ नका. त्याच्या तर कितीतरी व्हिडिओ प्रसिद्ध आहेत त्या माणसाचे. म्हणजे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी बाकीचे लोक राहिले बाजूला, हा भाऊ मध्ये एकटा चालत गेला होता. याच्या आसपास कोणी असेल त्याला चालत नाही. साधुतेचे ढोंग करून दुष्ट आचरण करा. वाह. लोकसभा निवडणुकीत विवेकानंद केंद्रावर गेला होता भाऊ. मतदानाच्या आदल्या दिवशी अठ्ठेचाळीस तास म्हणे मौन करायचं होतं त्याला. जे जे शक्य असेल ते ते मिळवा घ्या. हे तर अर्थातच आहे, दहा वर्षापासून तेच करत आहे तो. कंजूष तो आहेच, म्हणजे चांगलं वागण्याच्या बाबतीत कंजूशी आहे त्याच्यात, चांगलं बोलण्याच्या बाबतीत कंजूशी आहे, चांगलं कामं करण्याच्या बाबतीत कंजूशी आहे, प्रेम करण्याच्या बाबतीत कंजूशी आहे, सर्वच बाबतीत कंजूशी आहे. ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहे त्याची सर्व कंजूशी आहे माणसामध्ये. पशुवत वागा. माणसं तशी प्र पशुच असतात, प्राणीच आहोत आपण सारे. पण पशुवत वागणं म्हणजे काय? म्हणजे अमानुष वागणं. याला माणुसकीची जाण नाही, तो पशुच असतो माझ्या दृष्टीनं तरी. आणि मणिपूर जळत असताना, शेतकऱ्यांवर हल्ले होत असताना, ते मरत असताना, मुस्लिमांवर सातत्याने हल्ले होत असताना तो माणूस शांत बसतो. त्याचं पशुवतच वागणं आहे, त्याला माणुसकीचं वागणं अर्थातच म्हणू शकत नाही. संधी सापडेल तेव्हा तेव्हा दुसऱ्यांना फसवा, ते तर त्यांना खूपच चांगलं जमतं त्या माणसाला. शत्रूंना ठार कराच करा, पण मित्रांनाही. आता अर्थात ठार करू शकत नाही, पण ठारच मारलं पाहिजे असा काही भाग नसतो. वेगळ्या पद्धतीने मित्राचा काटा काढता येतो. मनोहरलाल खट्टर हरियाणाचा मुख्यमंत्री, शिवराज सिंह चौहान मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री, यांचे काटे कसे काढले त्या माणसांना माहीत आहे. नितीन गडकरीचा काटा कसा काढला, म्हणजे कोणी आपल्यापेक्षा वरचढ होऊ नये याची काळजी घेतो तो माणूस. दया दाखवण्यापेक्षा शक्ती दाखवा. मुजोरी त्या माणसाच्या चेहऱ्यावर म्हणजे ओसंडून वाहते, बिलकुल ओव्हरफ्लो असतो. हा दया बिया शब्द याच्या काही काही संबंधच नाही दयेशी वगैरे या माणसाचा. युद्धाशिवाय कशाचा विचार करू नका. युद्ध युद्ध म्हणजे प्रत्यक्ष युद्ध नाही, पण अप्रत्यक्ष युद्ध पण असतं, जे सध्या आपल्या देशात सुरू आहे. हिंदू मुस्लिमांच्या विरोधात भडकवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. सध्या सगळीकडे खोदकाम सुरू आहे. मशिदी खोदा, मंदिर शोधा आणि निवडणुका जिंका. तर मॅकीयावेलीचा हा गुणी शिष्य आहे. तुम्ही ते पुस्तकही वाचा कधीतरी, हेही पुस्तक वाचा आणि तुम्हाला काय वाटतं हे मी जे बोललो आहे ते पटते का नाही ते तुम्ही सांगा. धन्यवाद.